लोकसंख्या विस्फोट मराठी निबंध. लोकसंख्या विस्फोट म्हणजे एखाद्या देशाची लोकसंख्या अतिशय वेगाने आणि नियंत्रणाबाहेर वाढणे होय. ही वाढ मृत्यूदरात झपाट्याने घट झाल्यामुळे आणि जन्मदर व जीवन प्रत्याशा वाढल्यामुळे होते. भारताची लोकसंख्या सध्या अंदाजे एकशे चौवेचाळीस कोटी आहे, जी जागतिक लोकसंख्येच्या सुमारे सतरा पॉईंट शहात्तर टक्के आहे. अलीकडेच भारताने चीनला मागे टाकून जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश म्हणून पुढे जाणे अपेक्षित आहे. ही उपलब्धी खरे तर अनेक समस्यांचे मूळ आहे. लोकसंख्या विस्फोटाची मुख्य कारणे. लोकसंख्या वाढीमागे अनेक सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक कारणे जबाबदार आहे. शिक्षणाचा अभाव. देशात विशेषतः ग्रामीण भागातील साक्षरता दर अपुरा आहे. अशिक्षित समाजात कुटुंब नियोजनाचे महत्त्व पुरेसे समजले जात नाही. शिक्षण, विशेषतः स्त्री शिक्षण, हे लोकसंख्या नियंत्रणाचे सर्वात प्रभावी साधन आहे. निरक्षर महिलेचे सरासरी अपत्य संख्या दोन पॉईंट नऊ असते, तर साक्षर महिलेचे दोनास एक आणि पदवीधर महिलेचे दोनास चार असते. गरीब घरांमध्ये बच्चांना कमाईचा अतिरिक्त हात म्हणून पाहिले जाते. तसेच मुले ईश्वराची देणगी आहेत अशी समजूत आणि पुरुषी अपत्यांची इच्छा यामुळे मुलांची संख्या वाढते. गर्भनिरोधक साधनांची माहिती नसणे, ती वापरण्यास संकोच वाटणे किंवा धार्मिक भीती यामुळे कुटुंब नियोजनाचा प्रसार मर्यादित राहिला आहे. वैद्यकीय सुविधांमध्ये सुधारणा. चिकित्सा क्षेत्रात झालेल्या प्रगतीमुळे मृत्यूदर, विशेषतः बाल मृत्यूदर म्हणजे लक्षणीय घट झाली आहे. लसीकरण, अँटीबायोटिक्स, उत्तम आरोग्य सेवा यामुळे लोक दीर्घकाळ जगू लागले आहेत. लोकसंख्या विस्फोटाचे दुष्परिणाम. लोकसंख्या विस्फोटामुळे देशावर आर्थिक, सामाजिक आणि पर्यावरणीय अशा तीनही स्तरावर गंभीर परिणाम होत आहे. देशाची अर्थव्यवस्था आणि संसाधनावर ताण पडतो. नैसर्गिक साधनांच्या झपाट्याने कमी होणे, बेरोजगारीत वाढ, जीवनजागेतील खर्च वाढणे, राहणीमानाच्या गुणवत्तेत घट होणे इत्यादी समस्या निर्माण होतात. देशाच्या एकूण कर्जात झपाट्याने वाढ झाली आहे, जे सप्टेंबर दोन हजार तेवीस पर्यंत दोनशे पाच लाख कोटी रुपये इतके आहे. शाळा, रुग्णालय, निवारा, वाहतूक यांसारख्या मूलभूत सुविधांवर दबाव वाढतो. अन्न, पाणी, वीज यांच्या टंचाईने सामना करावा लागतो. कुपोषण, भुकेमुळे होणारे दुष्परिणाम, गुन्हेगारी, भ्रष्टाचार यासारख्या समस्या वाढत आहे. जागतिक भूकी निर्देशनात भारत एकशे अकराव्या क्रमांकावर आहे. अधिक लोकसंख्येची गरज भागवण्यासाठी जंगले तोडली जातात, नैसर्गिक अधिवास नष्ट होतात. यामुळे जैवविविधतेस धोका निर्माण होतो. वायू, जल, भूमी यांचे प्रदूषण वाढते. जलवायू बदलास हातभार लागतो. लोकसंख्या विस्फोटातील उपाय. या गंभीर समस्येवर मात करण्यासाठी बहुउद्देशीय उपाययोजना आवश्यक आहे. सर्वसाधारण, विशेषतः बालिका आणि महिलांचे शिक्षण सुधारणे हा सर्वात महत्त्वाचा उपाय आहे. शिक्षित महिला लवकर लग्न करत नाही, कमी मुले जन्माला घालतात आणि कुटुंब नियोजनाचे साधन उपयोगात आणतात. हम दो हमारे दो यासारख्या मोहिमेंद्वारे लहान कुटुंबाचे फायदे लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत. गर्भनिरोधक साधनांचा मोफत वाटपाची सोय, त्यांच्या वापराविषयी मनातील शंका दूर करणे इत्यादी उपाय केले पाहिजे. उत्तर प्रदेश आणि आसाम सरकारसारख्या काही राज्यात सरकारने लोकसंख्या नियंत्रणासाठी धोरणे जाहीर केली आहे, परंतु यासाठी राष्ट्रीय स्तरावर एक समायित धोरण आखणे गरजेचे आहे. भारतातील प्रजनन दराची स्थिती खालील तक्त्यामध्ये भारतातील विविध राज्याच्या प्रजनन दराची तुलना दिलेली आहे, ज्यावरून लोकसंख्या वाढीचे प्रादेशिक फरक स्पष्ट होतात. एकूण राज्य प्रजनन दर बिहार तीन पॉईंट दोन, उत्तर प्रदेश तीन, मध्य प्रदेश दोन पॉईंट सात, राजस्थान दोन पॉईंट सहा, राष्ट्रीय सरासरी दोन पॉईंट दोन, केरळ एक पॉईंट सात, तामिळनाडू एक पॉईंट सहा, महाराष्ट्र एक पॉईंट सात, पश्चिम बंगाल एक पॉईंट सहा. निष्कर्ष: लोकसंख्या विस्फोट ही कोणत्याही एका धर्म, वर्ग किंवा प्रदेशापुरती मर्यादित समस्या नसून एक राष्ट्रीय आणि जागतिक आव्हान आहे. भारतासारख्या तरुण राष्ट्रासाठी ही वाढती लोकसंख्या एक लोकांकिक बोजा ठरू नये, तर ती लोकांकिक लाभांश म्हणून वापरता येणे शक्य आहे. परंतु त्यासाठी सर्वकष शिक्षण, सबल स्त्रीवाद, व्यापक आरोग्यसेवा आणि जोमदार राजकीय इच्छाशक्ती आवश्यक आहे. छोटे कुटुंब सुखी कुटुंब हे तत्व आपल्या दैनंदिन आचरणात आणल्यास भविष्यातील पिढ्यांसाठी समृद्ध आणि शाश्वत भारत निर्माण करता येईल. जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.